Amravati Badnera राज्यमार्गावरील इर्विन ते राजापेठ उड्डाणपुलावरील विस्तार सांध्याच्या ठिकाणी रबर पॅड झिजून निकामी झाले. हे काम कालमर्यादेत पूर्ण करण्याचे आदेश विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे यांनी दिले. विभागीय आयुक्त डॉक्टर पांडे यांनी प्रत्यक्ष स्थळाची पाहणी करून दुरुस्तीच्या उपाययोजनांचा आढावा घेतला. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता रूपा गिरासे, कार्यकारी अभियंता चंद्रकांत मेहत्रे, महापालिकेचे अभियंता यांच्यासह कार्यान्वयन यंत्राचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. शहरातील इर्विन चौकाकडून राजापेठकडे जाणाऱ्या 1320 मीटर लांबीच्या उड्डाणपुलाचे बांधकाम राज्य रस्ते विकास महामंडळांतर्गत 2008मध्ये पूर्ण झाले. पुलावर दिनांक 30 मार्च रोजी स्तंभ क्रमांक 32 मधील वर्णाकार ठिकाणी विस्तार सांध्यामधील रबर पॅडची झीज होऊन निकामी झाले. त्यानुसार यापूर्वी औरंगाबाद येथील संकल्पचित्र विभाग येथील कार्यकारी अभियंता व अमरावती सार्वजनिक बांधकाम कार्यकारी अभियंता यांनी स्थळ पाहणी केली आहे. पुलाचे स्ट्रक्चर सुस्थितीत आहे. रबर पॅड बदलण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. हे काम कालमर्यादेत पूर्ण व्हावे असे आदेश विभागीय आयुक्तांनी दिले आहे. पुलाचे स्ट्रक्चर सुस्थितीत असून पुलाची कुठलीही हानी झाली नाही. सध्याच्या जोडणाऱ्या रबर पॅडची कालमर्यादा साधारणतः 12 वर्षे इतकी असते. पुलाचा विस्तार व क्षमता पाहता रबर पॅडची कालमर्यादा वेगवेगळी असू शकते. सदर पॅड निकामी झाल्यामुळे ते लवकरच बदलण्यात येऊन वाहतूक पूर्ववत सुरळीत होईल असे श्री मेहत्रे यांनी सांगितले. Vidarbha news bureau, Amravati.